हॅलो नमस्कार मंडळी, आणखी एका कुकिंग व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज काय एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहे आणि जे रोज रोज आपण भाज्या वगैरे खाऊन जर आपल्याला कंटाळा आला असेल तर काय हे मस्त असं काय हरभऱ्याच्या डाळीचं सुकं बनवून तयार होतं आणि एकदम खायला जबरदस्त लागतं. तर बनवायला सुरुवात करूया. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि चला तर बनवायला सुरुवात करूया. इथं काय मी कढई घेतली आहे, कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. तेल पण आपलं चांगलं गरम झालं आहे. तर त्याच्यामध्ये आता मी खडे मसाले घालून घेणार आहे. तर त्याच्यासाठी दोन तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा आणि काय असं तीन चार लवंग आणि सात आठ काय मिरे आणि एक चमचा जिरं असं मस्त काय तेलात आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ते हे परतल्यानंतर ह्याच्यामध्ये काय हे दोन चुटकी काय हिम हिंग घालून घ्यायचं आहे. हिंगला पण आपल्याला काय एक तो एक एक ते काय अर्धा मिनिट काय आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे हिंगला पण. आणि हिंग पण आपलं चांगलं असं परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये काय मोठं मोठं वाटलेलं लसूण आणि अद्रक घालून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर असं बारीक पेस्ट पण करू शकता, पण काय मी एक असं मोठं मोठं वाटून घेतलं आहे. आणि ही जर रेसिपी काय ही माझी आई बनवायची गावी असल्यावर, तर मी अशा पद्धतीने बनवायची, तर मी तसंच बनवते. तर आपल्याला काय लसूण अद्रक पण काय चांगलं असं लाल होऊ द्यायचं आहे आणि थोडंसं लाल झाल्यानंतर त्याचं काय सुगंध आणि काय एकदम छान येतो आणि खाते वेळेस पण त्याचं टेस्ट काय वेगळं असं छान असं लागतं. तर इथं मी एक मोठा आकाराचा कांदा काय बारीक बारीक कट करून घेतला आहे आणि जेवढं होता होईल तेवढं बारीक कट करायचं. आणि काय आता असं मिक्स करून घेणार आहे मी. ह्याच्यामध्ये तेलात आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्येच आता काय तुम्ही कांदा बारीक म्हणजे लवकर हे होण्यासाठी इथं मिठाचा वापर करू शकता, पण मी इथं नाही करत आहे, लवकर होईल म्हणून. तर आता ह्याच्यानंतर कांदा हे लाल झाल्यानंतर ह्याच्यामध्ये टमॅटो घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला कांदा थोडासा वेगळा कलरचा झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता टमॅटो घालून घ्यायचा. टमॅटो पण आपल्याला एक काय एक ते अर्धा मिनिट असं चांगलं कांदा आणि टमॅटो परतून घ्यायचा आहे. तर आता ह्याच्यामध्येच आपण काय मसाले घालून घेऊया. मसाल्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे मसाले कमी जास्त करू शकता आणि कुठले नाही घालायचे असेल तर काय नाही पण घातले तर चालतील. तर काय मी इथं आता अर्धा चमचा काय धना पावडर घेते, अर्धा चमचा हळद घेते आणि काय मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घेते. तर तुमच्याकडे रेग्युलर जर मिरची पावडर असेल तर ते पण घातलं तर चालते. मी इथं काय कलर छान येतो म्हणून काय काश्मीरी लाल मिरची वापरली आहे आणि चवीपुरतं मीठ घालून आता ह्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर दोन मिनिट काय असं चला टमॅटो मऊ होण्यासाठी आणि मसाल्याला तेल सुटण्यासाठी असं झाकून ठेवून द्यायचं. एक दोन मिनिट ह्याला झाकण लावून असंच काय मंद आचेवर म्हणजे बारीक गॅसवर असंच ठेवून द्यायचं. आता ह्याच्यानंतर मी ह्याला काय झाकून ठेवून देते. आणि जे इकडं मी कुकर ठेवला आहे त्याच्यामध्ये काय मी सकाळीच काय एक कप म्हणजे चण्याची डाळ म्हणजे हरभरा डाळ काय भिजायला ठेवली होती आणि चांगली मस्त अशी भिजली होती. त्याच्यानंतर काय कुकरमध्ये घालून दोन शिट्ट्या काढून घेतल्यात मी, दोनच शिट्ट्या घेतल्यात. आणि असं खडे खडे काय डाळ ठेवली आहे, असं काय जास्त शिजवली नाही, एकदम असं काय अख्खी अख्खीच डाळ आहे. तर बघू शकताय तुम्ही. तर आता हे मसाल्याला पण आपल्या चांगलं तेल सुटले आणि टमॅटो पण मस्त असं हे झालं आहे मऊ. आता ह्याच्यामध्ये हे डाळ घालून घ्यायची आपण आणि जास्त काय हलवायचं वगैरे नाही. आणि डाळ पण आपली मस्त अशी शिजलेली आहे, वेळ नाही लागत. आता ह्याला एखादी उकळी येऊ द्यायची आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि खाण्यासाठी खूपच छान लागते. असं तुम्ही खडे जे मसाल्याचा स्वाद आणि काय लसूण आणि अद्रकाचं जे हे पेस्ट घातले आपण त्याच्याने काय असं छान लागतो. जे आपण नॉर्मल काय डाळ कांदा बनवतो त्याच्यामध्ये असं एवढं छान टेस्ट येत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस बनवून बघा, तर काय मस्त असं टेस्ट येते आणि खाण्यासाठी मस्त लागते आणि दिसायला पण किती छान दिसते. आणि मस्त असं काय एक दोन मिनिट ह्याला झाकून ठेवून देऊन काय आपल्याला एक कड काढून घ्यायचा ह्याचा. तर मी आता ह्याला झाकून ठेवून देते दोन मिनिटं. दोन मिनिटाच्या नंतर मग नंतर दाखवून तुम्हाला. तर इथं बघू शकताय दोन मिनटं झाल्यात आणि चांगलं असं काय आपल्या ह्याला उकळी आलेली आहे आता. तर मी काढून दाखवते तुम्हाला. तेल पण असं सुटलेलं आहे. तर ह्याला चपातीसोबत तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता, मस्त असं लागते. आणि आता मी काय इथं जेवायला घेणार आहे आणि आम्ही आता इथं दुपारचं जेवण जेवणार आहे. तर मी आता ह्याच्यावर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेते आणि गॅस बंद करून ह्याला असंच एक दोन मिनिटं ठेवून द्यायचं, कारण की कोथिंबीरचं आणि काय ह्याचं मस्त असं फ्लेवर येतं भाजीमध्ये. तर गरमागरम चपात्या, गरमागरम भाकरी किंवा आता दोन मिनिट काय ह्याला बंद करून ढाक झाकून ठेवून द्यायचं, जे आपली डाळ आणि हे कोथिंबीर चांगली मिक्स होईल. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण बनवून बघा आणि खाऊन बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला.